सर, थोडं त्या साईडला.
Okay, yes.
किरण भैया आहेत, संदीप भळकंडे आहेत, बी टी कांबळे, युथ स्वार्ते, परशुराम मासे, श्रीधर खापरे, मनोहर जोशी, सुदेश मयेकर, सगळी मंडळी दिसत आहेत. नंदू जुवेकर आहेत.
खरं तर मला नमन बघायचं असल्यामुळे जास्त वेळ भाषण करणार नाही, पण जो आता युथ आरत्याने सांगितलं की नमन ह्या लोककलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, पण माननीय मुख्यमंत्री यांनी माझ्या मते कुणबी महोत्सवाच्या वेळी मुलुंड येथे जाहीर केलं होतं की लवकरच नमन व जाकडी याला लोककलेचा दर्जा देऊन राजाश्रय दिला जाईल आणि तो लवकरच माझ्या मते आचारसंहितेपूर्वी हे कागदोपत्री पूर्ण होईल याची मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद.
तो तिसरे नमन तीन ताळाला, चौथे नमन वाघजाईला, पाचवे नमन विठोबाची पांडवाना, पाचवे नमन विठोबाची पांडवाना.
नारायण नारायण
या मुनिवर्य, या. आज इथे येण्याचं कारण?
नारायण नारायण. अरे कालपृष्ठा, आज इतका आनंदी आणि या आनंदाचं कारण तरी कोणतं?
हे नारदा,
नारायण नारायण.
या आनंदाचं कारण म्हणजे एकच की मी शिवशंकराला प्रसन्न करून त्याच्याकडून असा वर मागून घेतलाय की या त्रैलोक्यात मी त्याच्या मस्तकावर हात ठेवीन तर तो चमत्कार होईल. हे नारदा, हा भस्मासूर अनाथ झालाय, अजिंक्य झालाय मी.
नारायण नारायण. अरे कालपृष्ठा, इतकाही आनंदी होऊ नकोस. या देवांवरती विश्वास ठेवणं बरं नव्हे. नारायण नारायण.
हे नारदा!
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.